थांबा, आई आल्यात का कार्यक्रमाला? आई आले? आई थांबा, लक्षपूर्वक ऐका. काय झालं, काय झालं?
ते दवाखान्यात गेले. हा. मला येऊ देत नव्हते.
तिला घालवली म्हणले मिरजला, मला इकडे येऊ देत नव्हती म्हणून. इतके मोठे पैसे जमा झाले तुम्ही नाचल्यामुळं. माझ्या टपक्यात आला की आप्पाचा सुद्धा मी लावीन कार्यक्रम. आप्पाचा विषय लय हार्ड आणि त्यांच्याकडे नाचायचं कार्ड आहे. तुमचं नाव सांगा, नाव.
माझं सिद्धेश्वर नष्टे उर्फ आप्पा वाडी.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. तुम्ही यांचं नाव सुचवलं होतं हेच का ते? काय हिरा निवडलाय राव.
माझी इच्छा होती, 2 वर्ष झाली माझी इच्छा होती की कोमलताईला आपल्या गावात आणायचं, पण येऊ शकले नाही, आणली नाही. आमदा आल्याबद्दल मला अगदी आनंद आहे, गावाला सुद्धा आनंद आहे. ह्याच्यासाठी मेघराजा थांबला.
ऐ श्यामा, वर ढोल्याला. हला जरा, हला जरा. अहे, बसा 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 बसा. बारीक झालं पाहिजे ढोल्या, नखरेल वाजली पाहिजे ढोलकी, नखरेल. ओ हो.
वा नेत्राव, डान्स झाला पाहिजे नेत्राव. पोरींचा म्हणते मी, आवाज आला पाहिजे, आवाज फक्त घुंगराचा आवाज आला पाहिजे.
बारीक होती, बारीक होती.
वा श्यामा. ज्याने कलावंताचं कौतुक करून बक्षीस आणलं, 100 होतं ते दिलं, आता 10च्याच नोटा निघल्या, पण दिलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. घ्या कॅमेरावाला घ्या. भीमा तावशीकर यांच्या वतीनं तुमचे साडू त्यांना कुठं धाडू कार्यक्रम बघायला? लेकराबाळाचा, परपंचाचा, पै पाहुण्याचा, गावकऱ्याचा, पंच कमिटीचा, महिला मंडळाचा ना माझा कुणाचा विचार न करता साडूच्या वतीने 20 रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या, महिला मंडळ टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. दिलं पाहिजे, काही का होईना आपण बक्षीस दिलं पाहिजे, कौतुक झालं पाहिजे कलावंताचं. दुसरं बक्षीस आहे प्रतीक राऊत, सुशांत कारंडे, 100 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. चिमणी माझी उडून ग गेली असं फरमाईश आहे. माझे फॅन आप्पा वाणी यांनी स्टेजवर यायचंय. कुठे आप्पा वाणी? अध्यक्षांची विनंती आहे, कुठे आप्पा वाणी? कुठे किधर आहे आप्पा वाणी? कुठे आहेत पण ते? का ह्याच्यातच कोणतरी आहे, मला ओळख येत नाही म्हणून म्हणलं. याच ठिकाणी दुसरं बक्षीस आहे नेहतराव, जरा जाऊन बसू नका. के के मित्र, के के मित्र परिवार, 100 रुपये बक्षीस, धन्यवाद. देवधनगरवाड्यात कसा घुसला हे सांगायला पाहिजे, धन्यवाद. महिला मंडळ गाणं लक्षपूर्वक ऐका. गाणं काय म्हणतंय माहित आहे का तरुण बांधव? गाणं काय म्हणतंय माहित आहे का? भानुबाई कशा होत्या?
बानुबाई म्हणजे कशा होत्या? चंद्राला म्हणते उगू नको, सूर्याला म्हणते मावळू नको. इतकी देखणी बानुबाई, एवढी सुंदर बानुबाई. पण चंदनजी कांबळे म्हणतात, तिचा गाव रान बाना, ती मेंढ्या चारताना. तिचा गाव रान बाना, ती मेंढ्या चारताना, हसत मुखाना ती धनगरी न दिसती, हसत मुखाना ती धनगरी न दिसती. सगळं ही देव खंडेराया पाहत आहे. बानुबाई मेंढर चारतायत नाही का? सुंदर असा कुंकू कपाळावरती आहे, सुंदर अशी साडी घातलेली आहे. बानुबाई मेंढर चारत आहेत, खंडेराया बघत आहे आणि मनात म्हणत आहे, तिचा गाव रान बाना ही मेंढ्या चारताना, हसत मुखानं ती धनगरी न दिसती.
आहा.
पण मग काय झालंय माहितीये का?
बोला.
मग बानू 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 खंडेरायाला लागली या धास्ती. बानू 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 खंडेरायाला लागली या धास्ती.
बानू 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 खंडेरायाला लागली आधाती. बानू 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 खंडेरायाला लागली आधाती.
तिचा गावरान बाना ती मेंढ्या चारताना, तिचा गावरान बाना ती मेंढ्या चारताना, हसत मुखाना ती धनगरी न दिसती, हसत मुखाना ती धनगरी न दिसती. मग बानू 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 खंडेरायाला लागली या धास्ती. बानू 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 खंडेरायाला लागली या धास्ती.
बानू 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 खंडेरायाला लागली आधाती. बानू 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 खंडेरायाला लागली आधाती.
वारे झांजा. ओ हो. म्हाळसा राणीने देवाला शाप दिल्यानंतर देवाचं रूप असंच होतं बर का. म्हाताऱ्याचं रूप घेतलं बानुबाईसाठी. देवा पुढे या, देवा पुढे या ना, कॅमेऱ्यात आला पाहिजे तुम्ही. देव बानुबाईकडे पाहत आहे.
हं? हसत नव्हतं देव. पण मला एक सांगा, हे इथलेच का? इथलेच आहेत का? थांबा, आई आल्यात का कार्यक्रमाला? आई आले? आई थांबा, लक्षपूर्वक काय काय झालं, काय झालं?
ते दवाखान्यात गेले. हा. मला मला येऊ देत नव्हते.
तिला घालवली म्हणले मिर्झाला, मला इकडे येऊ देत नव्हती म्हणून. जोरात टाळ्या दादांसाठी. हो, तिच्या पायामध्ये तोडा, काठीला घुंगरू जोडा, कपाळी अर्धा चंद्र आणि मनगटी कर जोडा.
मनगटी कर जोडा आणि मनगटी कर जोडा,
तिच्या पायामध्ये तोडा, काठीला घुंगरू जोडा, कपाळी अर्धा चंद्र आणि मनगटी कर जोडा.
मनगटी कर जोडा आणि मनगटी कर जोडा.
देव बावरून गेला तिला येडा पिसा झाला. देव बावरून गेला तिला येडा पिसा. ध्यानी मनी स्वप्नी जवळ येऊन बसती, ध्यानी मनी स्वप्नी जवळ येऊन बसती. देवाची अवस्था भानुबाईमुळे कशी झाली माहित आहे?
आहा
ध्यानी मनी स्वप्नी जवळ येऊन बसती. बसती कोण?
बरं.
ती बानू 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 खंडेरायाला लागली आधासी. बानू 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 खंडेरायाला लागली आधासी.
बानू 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 खंडेरायाला लागली आधासी. बानू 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 खंडेरायाला लागली धास्ती.
हो, नदी काठावरती उभी, तिच्या बोलण्याची छबी, मोहित देव झाला कोरली काळजावर छबी.
काळजावर छबी कोरली काळजावर छबी,
नदी काठावरती उभी, तिच्या बोल मोहित देव कोरली काळजावर छबी.
काळजावर छबी कोरली काळजावर छबी.
बघा कसं हरपलं या भान. देवाची अवस्था कशी झाली, देवाची अवस्था कशी झाली, कसं हरपलं या भान जसं चंदनाचं डाण.
आहा आहा.
हरपलं या भान जसं चंदनाचं डाण.
लक्ष धनगराच्या पोरीवर जास्ती, लक्ष धनगराच्या पोरीवर जास्ती. बारीक झालं पाहिजे, बारीक. तुमचं नाव सांगा, नाव.
माझं सिद्धेश्वर नष्टे उर्फ पवाडी.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. तुम्ही यांचं नाव सुचवलं होतं हेच का ते? काय हिरा निवडलाय राव.
माझी इच्छा होती, 2 वर्ष झाली माझी इच्छा होती की कोमलताईला आपल्या गावात आणायचं, पण येऊ शकले नाही, आणली नाही. आमदा आल्याबद्दल मला अगदी आनंद आहे, गावाला सुद्धा आनंद आहे. ह्याच्यासाठी मेघराजा थांबला यायचा, तसं गाववाल्यानं आपण सगळेजण आपल्या बहिणीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे शांत चित्तेने ऐकावं, शिळ्या बिळ्या घालू नये, आवाज करू नये, एवढीच माझी आग्राची नम्र.
मग बानू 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 खंडेरायाला लागली आता. बानू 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 खंडेरायाला लागली आता.
बानू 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 खंडेरायाला लागली आधाती. बानू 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 खंडेरायाला लागली आधाती.
तिचा गावरान बाना ती मेंढ्या चारताना, तिचा गावरान बाना ती मेंढ्या चार. ए बानू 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 खंडेरायाला लागली धास्ती. बानू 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 बानू
बानू बानू खंडेरायाला लागली.
मग बानू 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 खंडेरायाला लागली धास्ती. सचिन शेंडगे यांच्या वतीनं 100 रुपयाचं बक्षीस दिलंय. शेंडगे
माझा पिंटू ते मोरा कंस.
यांचं कंसात आहे माझा पिंटू, म्हणजे त्यांचा माझा नाही. मला म्हणा जोरदार टाळ्या शेंडगे साहेबासाठी.
धनाजी मस्के, हो धनाजी मस्के 500 रुपयाचं बक्षीस आहे. धनाजी नसके 200 रुपयाचं बक्षीस आहे. 500 रुपयाचं बक्षीस आहे. राजकुमार चाळमुखे झाडमुखे 200 रुपयाचं बक्षीस आणि वन्स मोर सांगितलंय. बंडगर आप्पा इकडे, आप्पा आप्पा इकडे, आप्पा नका मारू गप्पा, इकडे या आता. बघा आप्पा इकडे वा, इकडे व्हा, तिकडे जायचं कुणी सांगितलंय? मला विचारल्याशिवाय जायचं नाही. बघा आप्पा, इतके मोठे पैसे जमा झाले तुम्ही नाचल्यामुळं. मग मला गरीबाला, मला गरीबाला
इच्छा पूर्ण झाली.
माझी बी इच्छा पूर्ण झाली. जोरदार टाळ्या महिला म्हणा, आप्पांसाठी टाळ्या वाजवा. माझ्या टपक्यात आला की आप्पाचा सुद्धा मी लावीन कार्यक्रम. असा अंधुभाऊच्या गुरुचं गाणं आहे. हा या ठिकाणी धनाजी वाघमोडे, सुमितजी वाघमोडे, समर्थ वाघमोडे 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनापूर्वक आभार, धन्यवाद. किरणजी कारंडे 200 रुपयाचं बक्षीस आहे. पाटलांचा गाडा त्यानं घाटात केला राडा. काय त्यांचं त्यांचं काय त्यांचं काय करू, काय करू ते त्यांनी सांगाय पाहिजे, मी नाही. आप्पा तुमची इच्छा होती का नाही डान्स करायची? होती का नाही? मग ती पूर्ण झाली. आता ते त्यांची इच्छा पाहिजे, माझी काय? हाय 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 आप्पाचा विषय लय हार्ड आणि त्यांच्याकडे नाचायचं कार्ड आहे. हा आव
पाणी लाली लाल.
पाणी लाली लाल गाणं म्हणजे त्याच्यावर नाचायचं त्यांना. तिच्या पायामध्ये तोडा, काठीला घुंगरू जोडा, कपाळी अर्धा चंद्र आणि मनगटी करदोडा.
हो, तिच्या पायामध्ये तोडा, काठीला घुंगरू जोडा, कपाळी अर्धा चंद्र आणि मनगटी कर डोळा.
मनगटी कर डोळा आणि मनगटी कर डोळा.
देव भावातून गेला, तिला येडा पिसा झाला. हो, याची जबाबदारी कोण घेईन? तुम्ही. काय करायचं मी?
दरवर्षी यायचं कार्यक्रमाला.
बरं आहे का आता? विलास सोनलकर, आप्पामुळं 200 आहे का मला? तुम्ही नाचलं पाहिजे. तुमच्यामुळं मला गरीबाला पैसे मिळते ना आप्पा. हा इकडं इकडं वा. हा मग काय तर आप्पा, मग मग बानू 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 खंडेरायाला लागली आधार. बानू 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 खंडेरायाला लागली आधाती.
बानू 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 खंडेरायाला लागली धास्ती. बानू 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 खंडेरायाला लागली धास्ती.
बानू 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 खंडेरायाला लागली आधाती. बानू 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 खंडेरायाला लागली बानू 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 खंडेरायाला लागली आधास्ती.